शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अभिनव ठाकरे तुमचं स्वागत करतो गावरान शेती या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत आमच्या शेताजवळील श्री मनोज गावंडे यांच्या शेतातनी harbhara पाहणीसाठी. चला तर मग harbhara पाहूया. शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण रान harbhara या पिकाने गच्च भरलेलं आहे. चला तर आता आपण एखादं झाड पाहूया हरभऱ्याचं. या जागेतील तुम्ही harbhara झाड पाहू शकता. हरभऱ्याचं झाड साधारण घाट्या लागायला सुरुवात झाली आहे. शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही हे झाड पाहू शकता, इथं फुलं लागलेली आहे आणि बऱ्याचशा घाट्या पण लागलेल्या आहे. डॉलर harbhara, डॉलर या जातीचा harbhara काबुली चना म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. चला एक घाटी फोडून पाहूया आपण. हे बघा, याच्यातनी हरभऱ्याचा दाना थोड्याफार प्रमाणातनी आता नरम नरम दाना आहे याच्यातनी, कारण तर आत्ता आत्ता नवीन घाट्या लागलेल्या आहे. आणखीन पूर्णपणे परिपक्व होण्याआधीचा दाना आत्ताच आपण फुटलेला आहे हा. ह्या हे दाणे भरण्यासाठी आणखीन पंधरा दिवस किंवा दहा ते पंधरा दिवस वेळ लागू शकते. जसं की तुम्ही पाहू शकता बाजूला स्प्रिंकलर चालू आहे आणि हे स्प्रिंकलरचं पाणी झाल्यानंतर काही दिवसानं हे सर्व दाणे भरून येईन. त्यानंतर harbhara आपल्याला खायला भेटन. या पूर्ण शेतातनी harbhara लागून आहे आणि आता हे डॉलर हरभऱ्याच्या घाट्या आहे. काही दिवसांना आपण पुन्हा या शेतातनी येऊ हरभऱ्याच्या घाट्या खासाठी. आत्ता आपण खाऊ शकत नाही. आणि आजची तारीख आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.